नमस्कार मंडळी, मी मोनिका. तर बघा, आई भाजी निवडत आहे. ही भाजी कोणती आहे ओळखा पाहू. तर अगदी बरोबर, ही भाजी आहे दौडीच्या फुलांची. तर आमच्या भागात हिला दौडीची फुलं अशी म्हणतात. तुमच्याकडं काही वेगळं नाव असेल तर नक्की सांगा. तर आज दौडीच्या फुलांची भाजी आहे ती करायची आहे. व्यवस्थित असं 2-3 पाण्यांनी आईने छान धुवून घेतलं आणि पाणी निथळवण्यासाठी एका चाळणीत तिला काढून घेत आहे.
ते कुठेच नाही लई जाय गायनी आणि ते कांदा.
तर 4 कांदे आईने घेतलेले आहेत, लसणाची एक कांडी घेतलेली आहे आणि ही शेतातलीच कोथिंबीर आहे ती थोडीशी घेतलेली आहे. आणि इथं बघा, लाल तिखट, हळद, मसाला, धने जिरे पूड आणि मोहरी आणि थोडंसं जिरं हे सगळं घेतलेलं आहे. आणि ही आपली दोडीची भाजी धुवून चाळणीत निथळवत ठेवलेली. तर अगदी झटपट होते ही भाजी, जास्त असा काही वेळ लागत नाही, पण खायला तितकीच चविष्ट आणि पौष्टिक अशी असते. नक्कीच अशा पद्धतीनं जर रानभाज्या मिळाल्या तर त्या खायलाच हव्या, कारण ह्या रानभाज्यांवर कुठल्याही प्रकारची फवारणी नसते, कुठल्याही प्रकारचं केमिकल त्याच्यात फवारलेलं नसतं. त्यामुळे अशा रानभाज्या ह्या प्रत्येकाने ज्याला मिळतील त्या खायलाच हव्या. तर बघा, कढईत तेल घातलेलं आहे आणि तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यात मोहरी आणि जिरं घालूया. तर ही भाजी जी आहे ती पावसाळा सुरू झाला की 15 ते 20 दिवस, म्हणजे साधारणतः 20-25 दिवस किंवा 1 महिना एवढ्या कालावधीतच ही भाजी जी असते ती शेताच्या बांध्यावर किंवा मग असे डोंगराळ भाग असतात तिथं या भाजीचा वेल असतो. तर त्या दिवसातच फक्त ती उपलब्ध असते. म्हणून आजकालच्या मंडळींना या भाजीविषयी जास्त काही जाणकारी नसेल किंवा माहिती नसेल, परंतु जी जुनी मंडळी आहेत, जी जाणकार आहेत त्यांना या भाजीविषयी माहिती आहे आणि आपल्या घरासाठी, आपल्या परिवारासाठी नक्कीच ते भाजी करतात. माझी आईसुद्धा दरवर्षी तिच्या घरी 3 ते 4 वेळा ही भाजी होतेच आणि प्रत्येक वेळा मला ती सांगत असते. आता जिरं मोहरी चांगली तळतळली, त्यानंतर आपण त्याच्यात लसण घालूया. आणि कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत ते सुद्धा त्याच्यात मस्त असे परतून घेऊया. तांबूस रंग कांद्यांना येईपर्यंत आपण छान असे भाजून घेणार आहोत.
कांदा थोडा तांबूस होऊ लागला की त्याच्यात थोडं मीठ घालणार आहोत आणि परतून घेऊया. आता याच्यात आपण सर्व जे मसाले काढलेले आहेत म्हणजे लाल तिखट, धने पावडर, हळद हे सर्व त्याच्यात टाकून घेणार आहोत. सर्व मसाले घातल्यानंतर आता शेवटी दौडीची फुलं जी आहेत ती याच्यात घालूयात.
गॅस कमी कर द्या.
तर सर्व दौडीची फुलं जी आहेत ती आपण घालून घेऊयात याच्यात. आणि आपल्याला दिसत असेल की कढई फुल भरून ही दौडीची फुलं आहेत, पण ज्यावेळेस ही भाजी शिजते तर ही अगदी कमी प्रमाणात तयार होते. मस्त अशी परतून घेऊया मसाल्यामध्ये ही सर्व फुलं जी आहेत ती. आणि ह्या भाजीला बनवायला खूप कमी वेळ लागतो आणि खूप कमी साहित्यात अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते, कारण ह्या फुलांमध्येच खूप छान असा फ्लेवर असतो, त्यामुळे त्याची चव म्हणजे दुसऱ्या कसल्या मसाल्याची किंवा दुसरं काही घालण्याची या भाजीला आवश्यकताच नसते. माझं माहेर हे जळगाव जिल्ह्यातील बरं का. तर वडिलांच्या शेतातील बांधावर नैसर्गिकरित्या या दौडीच्या फुलांचा वेल जो आहे तो बहरत असतो. या दौडीच्या फुलांमध्ये जीवनसत्व तर असतात, पोषक मूलद्रव्ये तर असतात, त्यासोबतच प्रतिकारशक्ती वाढवणारी अशी ही फुलं असतात. आता मार्केटमध्ये सुद्धा ही फुलं विकायला यायला लागली आहेत. साधारणतः 200 रुपये किलोने ह्या फुलांची विक्री होते. या दौडीच्या फुलांपासून आपण भाजीच नाही तर झुणका, फुनके, भजी, धपाटे असं सुद्धा वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या बनवू शकतो. डोंगरमाथा, शेतातील बांध अशा ठिकाणी ही रानभाजी नैसर्गिकरित्या उगवते. त्यामुळे या भाजीवर कोणत्याही प्रकारच्या कीटकनाशकांची फवारणी केलेली नसते. त्यामुळे ही रानभाजी विषमुक्त आणि रोगमुक्त असते. शहरातील अनेक लोकांना या भाजीची ओळख नसली तरी अनेक जुने जाणकार आणि ज्येष्ठ व्यक्ती जे असतात त्यांना या भाजीबद्दल माहिती असते आणि आपण सुद्धा या भाज्यांबद्दल माहिती मिळवणे हे महत्त्वाचं आहे, कारण तेव्हाच आपण आपल्या परिवाराला रोगमुक्त किंवा विषमुक्त अन्न जे आहे ते देऊ शकतो. तर बघा, भाजी आपली शिजत आलेली आहे. आता आईने त्याच्यात कोथिंबीर टाकली. ही कोथिंबीरसुद्धा त्यांच्या शेतातलीच आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आता परतून घेऊया, म्हणजे कोथिंबीर जी आहे ती आपली सर्व भाजीमध्ये मिक्स होईल आणि अगदी 2 मिनटं ही भाजी शिजून घेऊया. तर बघा, कढई फुल भरून झालेली भाजी किती कमी प्रमाणात तयार होते आणि खूप चविष्ट लागते बरं का ही भाजी, त्यामुळे नक्की करून पहा.